रविकांत तुपकरांचा जामीन न्यायालयाने ठेवला कायम. आपल्याला जेलमध्ये टाकण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न न्यायव्यवस्थेने हाणून पाडला. तुपकर. सत्ताधाऱ्यांनी आपल्याला जेलमध्ये टाकण्याचा केलेला प्रयत्न न्यायव्यवस्थेने हाणून पाडल्याचा आरोप करीत रोक सके तो रोक लो असे आवाहन रविकांत तुपकर यांनी विरोधकांना दिले आहे. रविकांत तुपकर यांना न्यायालयाने दिलेला जामीन रद्द करावा यासाठी पोलिसांनी न्यायालयाकडे प्रकरण दाखल केले होते. यावर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने प्रकरण निकालासाठी प्रलंबित ठेवले होते. आज 21 फेब्रुवारीला या प्रकरणी न्यायालयाने निकाल देत पोलिसांनी दाखल केलेली पिटिशन खारिज केली आहे व रविकांत तुपकरांना दिलेला जामीन कायम ठेवला आहे. तुपकर यांच्या सुवैद्य पत्नी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांनी तुपकर यांच्या बाजूने यशस्वी युक्तिवाद केला. दरम्यान निकाल घोषित झाल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना तुपकरांनी उपरोक्त प्रतिक्रिया दिली.
त्याला माहित आहे की जे मला तुरुंगात टाकण्यासाठी प्रयत्न करतायत, ज्याने हजारो कोटींच्या प्रॉपर्ट्या सत्तेचा गैरवापर करून जमवल्या, त्या लोकांना आमच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आम्हाला जो जनाधार मिळतोय, पाठिंबा मिळतोय, त्यामुळे त्यांची घाबरगुंडी उडालेली आहे. ते बावचळल्यासारखे वागतायत. त्यामुळे त्यांनी सरकारी व्यवस्थेचा गैरवापर करून मला तुरुंगात टाकायचा डाव त्या ठिकाणी रचला होता, पण तो तुरुंगात टाकायचा डाव न्यायव्यवस्थेमुळे त्यांचा हाणून पाडला गेला. आता रोक सके तो रोक लो.
माननीय न्यायालयाने आज पोलिसांनी जी रिव्हिजन दाखल केलेली होती ती रिव्हिजन नामंजूर केलेली आहे. मात्र ते रिव्हिजन नामंजूर करत असताना त्यांनी काय विवेचन केलेलं आहे हे अद्याप आम्हाला वाचायला मिळालेलं नाही. तो लवकरच त्याची प्रत हातात मिळेल आणि नेमकं माननीय न्यायालयाने काय काय निरीक्षणं नोंदविली आहेत हे विस्तृतपणे आणि सविस्तरपणे वाचता येईल आणि आपल्याशी त्याबाबत संवाद साधता येईल. परंतु आजचा निकाल हा न्याय व्यवस्थेवर विश्वास दृढ करणारा निकाल आहे आणि त्यामुळे या आजच्या ज्या अस्थिर वातावरणामध्ये नागरिक जगत आहे त्या अस्थिर वातावरणामध्ये न्यायव्यवस्थेने आशेचा एक नवीन किरण.